आज आपण उकडलेल्या बटाट्याचा असा चटपटीत नाश्ता बनवणार आहोत. नेहमी तेच ते पराठे किंवा पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर हा आलूचा नाश्ता नक्की बनवून पहा, खायला एक नंबर चवदार लागतो. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला हवंय उकडलेला बटाटा. तर इथं मी हे पाच लहान बटाट्याला उकडून घेतलं आहे. आता आपण याला मॅशरने किंवा हाताने कुस्करून घेऊ. हवं तर तुम्ही खिसून घेतला तरी चालेल. तर इथं तुम्ही पाहू शकता की बटाट्यांना व्यवस्थित मॅश करून घेतलंय. आता यात बारीक चिरलेला एक टमाटर आणि बारीक चिरलेला एक लहान कांदा व बारीक चिरलेली दोन हिरवी मिरची, मग नंतर खूप सारी हिरवी कोथिंबीर टाकून अर्धा लहान चमचा चाट मसाला व दोन चिमूट मिरे पावडर आणि दोन लहान चमचे पांढरे तीळ टाकूया. आता याच्या बाइंडिंगसाठी साधारण अर्धा कप तांदळाचं पीठ टाकूया. याऐवजी रवा वापरला तरी चालेल. मग नंतर चवीपुरतं मीठ आणि जवळपास चार चमचे दूध टाकून चमच्याने किंवा हाताने व्यवस्थित मिसळून घेऊ. तर हे मिश्रण आपल्याला ना जास्त घट्ट ना जास्त पातळ बनवायचं आहे. तर थालीपीठासाठी जसं मिश्रण बनवतो अगदी तसं बनवा आणि नंतर पाच मिनिट भिजण्यासाठी सोडून द्या. तोपर्यंत आपण सोबत खाण्यासाठी चटपटीत दही तडका बनवूया. तर त्यासाठी एक चमचा तेल गरम करून त्यात अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरं आणि बारीक चिरलेली एक हिरवी मिरची व बारीक चिरलेल्या तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टाकून थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि नंतर सहा ते सात कढीपत्त्याचे पानं व दोन सुक्या लाल मिरचीचे तुकडे आणि चिमूटभर लाल तिखट टाका आणि थोडंसं परतून घ्यायचं. मग नंतर ही फोडणी दह्यात टाकायची आहे. तर इथं मी हे जवळपास अर्धी वाटी ताजं दही फेटून मऊ करून घेतलंय. आता यात चवीपुरतं काळं मीठ व थोडी हिरवी कोथिंबीर टाकून मिसळून घेऊ. तर आज जो आपण बटाट्याचा नाश्ता बनवणार आहोत त्याच्यासोबत खाण्यासाठी हा दही तडक्याचा मस्त कॉम्बिनेशन आहे. तर चला मग आता नाश्ता बनवायला घेऊ. तर त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून मिश्रणाचा मध्यम गोळा घ्यायचा आणि त्याचा उंडा बनवून मध्यम जाडीचा नाश्ता बनवायचा आहे. म्हणजे की असं हळूवार बोटाने दाबत दाबत हव्या त्या आकारात पसरवून घ्यायचं. याचे तुम्ही कापडावर थालीपीठसुद्धा बनवू शकता. हे पहा, याला मी असा आकार दिला आहे. आता याला भाजून घेऊ. तर त्यासाठी अशा एखाद्या पॅनला किंवा तव्याला तेल तूप हवं ते लावून बनवलेला नाश्ता हळूवार ठेवायचा आणि मध्यम आचेवर एक ते दीड मिनिट भाजून घ्यायचं. म्हणजे की कडेने थोडंसं तेल सोडून खरपूस रंग येईपर्यंत भाजायचं आहे. आता याला दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या बाजूनेही एक मिनिट भाजूया. तसा हा नाश्ता बनवायला कोणीही बनवू शकेल इतका सोपा आहे. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजलंय. असंच दोन्ही बाजूने अलटून पलटून भाजून सर्व नाश्ता बनवायचा आणि दही तडक्यासोबत घरात कोणालाही खायला देऊन पहा, पाच मिनिटात फस्त होईल. इतका चविष्ट चटपटीत लागतो. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.